सर्वांना नमस्कार. तुमचं सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण बेरीज या घटकावर परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न येतात ते पाहणार आहोत. तर चला मग उशीर न करता आपल्या घटकाला सुरुवात करूया. 7 अधिक 11 बरोबर किती? तर पहा, तुम्हाला ही बेरीज येते. 7 अधिक 11 बरोबर किती? या ठिकाणी तुम्हाला 4 पर्याय दिलेले आहेत. काही मुलं पटकन ह्याचं उत्तर शोधतील, पण आपण क्रिया करूया. तर बघा, इथं 7 काय आहे? एकक आहे. 7 एकक आहे म्हणून तो एककाच्या घरामध्ये तुम्ही लिहायचा आहे. आता 7 मध्ये इथं दशक काही नाही, हा एकटाच आहे. मग जर काहीच नसेल तर या ठिकाणी 0 देऊन घ्यायचं, म्हणजे तुमचा परत गोंधळ होत नाही. आता अधिकचं चिन्ह आहे, आपण अधिकचं चिन्ह देऊया. त्यानंतर आहे 11. 11 म्हणजे एक दशक आणि एक एकक. हा एक दशक दशकाच्या घरातल्या, हा एकक एककाच्या घरातल्या. आता आपण बेरीज करू. बेरीज करतानाही एककाच्या घराकडून करायची. 7 आणि 1 8 आणि एकाशी 1. आपलं उत्तर किती आलं? 18. तर मग असा पर्याय क्रमांक आहे 2. आपण पर्याय क्रमांक 2ला टिक केलेली आहे. अगदी सोपं गणित होतं. आता आपण पुढचं उदाहरण पाहणार आहोत. 35 अधिक 52 बरोबर किती? पहा, आता इथं पण तसंच उभी मांडणी करून करायचं. जास्त सराव झाल्यानंतर तुम्ही आडव्या मांडणीत सोडवलं तरी चालेल. तर बघा, इथं आता दशकाचं घर आहे आणि इकडं एककाचं घर आहे. आता 35 या संख्येमधले दशक एकक अगोदर आपण लिहून काढायचे. 3 दशक 5 एकक. आता अधिकचं चिन्ह देऊया. आता 52 या संख्येमधला 5 दशक 2 एकक. अशा प्रकारची मांडणी केल्यानंतर आपण एककाच्या घराकडून बेरीज करायची आहे. आता 5 आणि 2 किती? 7. अगदी बरोबर 7 आली. 3 आणि 5, 3च्या पुढं 5 घरं मोजा किंवा 5च्या पुढं 3 मोजा. 3 आणि 5 8. आपलं उत्तर किती आलेलं आहे रे? बरोबर, किती आलं? 87. मग अशा प्रकारचा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक आहे 4. तर बघा, परीक्षेमध्ये अशी सोपे सोपे उदाहरणं येत असतात, फक्त आपण त्यांची मांडणी व्यवस्थित करायची, कारण या ठिकाणी तुम्हाला आडवी मांडणी दिलेली असते. आडवी मांडणी करताना सुद्धा अवघड काही नाही. पहिल्यांदा एकक एकक यांची बेरीज करायची आणि नंतर दशक दशक यांची बेरीज करायची. पण आपलं चुकू नये म्हणून तुम्ही काय करायचं आहे, उभी मांडणी करून बेरीज करायची, म्हणजे तुमचा 100% चुकणार नाही. तर चला मग अशाच प्रकारचं आणखीन पुढं उदाहरण पाहूया. परीक्षेमध्ये कशा प्रकारचे उदाहरणं येतात त्यांचा आज आपण सराव करत आहोत. तर पहा, आता इथं काय दिलेलं आहे बॉक्समध्ये? 3 दिले, 3च्या पुढे एक फुली दिलेली आहे, परत अधिकचं चिन्ह दिले, या ठिकाणी फुली दिलेली आहे आणि फुलीच्या पुढे 4 दिलेला आहे आणि खाली उत्तर तुम्हाला 45 असं दिलेलं आहे. सूचना काय सांगितली तुम्हाला? या उदाहरणात फुलीच्या जागी कोणता अंक असेल? आपल्याला या फुलीच्या जागचा अंक शोधायचा आहे, पण कसा शोधायचा? तुम्हाला या ठिकाणी उत्तर तर दिलेलं आहे, अंक तुम्हाला माहीत नाही. तर आता इकडचा एकक आहे, हा दशक आहे, तर आपण ते लक्षात घ्यायचं. तर पहा, आता इथं फुली जी आहे ह्या फुलीच्या खाली 4 आहे, म्हणजे हे एककाचं घर आहे. मग तुम्ही विचार काय करायचा आहे, ह्या 4 मध्ये किती मिळवल्यावर 5 येणार आहे?
अगदी सोपं आहे, तुम्हाला आलंच. बघा एक एक इथं जर आपण एक धरलं, आपण इथं करूनच पाहूया. एक जर धरलं तर काय होतंय, 4 आणि 1 5 अशा पद्धतीचं आपलं गणित येते. बघा आता इथं 3 फुलीच्या जागेवर किती घेतलं आपण, 1 घेतलं अधिक. आता इथं दोन्हीकडे पण फुलीच्या जागी समान अंक घ्यायचा आहे म्हणून इकडं पण 1 घ्यायचं आणि इथं 4. आता जर आपण यांची बेरीज केली तर काय होते, तेवढीच येते. 1 आणि 4 5, 3 आणि 1 4. बघा बरं, एवढं उत्तर आपलं आलेलं आहे. म्हणजेच ह्या फुलीच्या जागी कोणता अंक येणार आहे, 1 हा अंक येणार आहे. जर आपण इथं 0 घेतलं तर 4 असे 4 राहणार आहे. दुसरा अंक घेतला 2 तर 4 आणि 2 6 होणार आहे, 5 इथं येणार नाही. 9 जर घेतलं तर 9 4 13 येतं इथं 3. मग हे 5 जे आहे एकक स्थानी ते येणार नाही. मग जर आपण हे जर 1 घेतलं इथं आणि इथं तर काय होणार आहे, इथं आपल्याला जे दिलेलं उत्तर आहे ते बरोबर येणार आहे. त्यामुळं उत्तर आपलं येणार आहे पर्याय क्रमांक 2. आता आपण पुढचा प्रश्न सोडवू. 50 अधिक 30 बरोबर किती? तर पहा या ठिकाणी तुम्हाला अक्षरामध्ये दिलेलं आहे 50. तुम्ही पहिल्यांदा काय करायचं ते अंकामध्ये लिहून काढायचं. 50 तुम्हाला माहीत आहे 5.50 अधिक 30. तर ह्या पद्धतीची अशी मांडणी करून घ्यायची आहे. आता तुम्हाला बेरीज येते काय तेवढं घाबरायचं कारण नाही. तर हे 50 अधिक 30, आता बेरीज करू, 0 0, 5 आणि 3 8. आपलं उत्तर किती आलं रे, 80 आलं. मग 80 उत्तर असणारा पर्याय कुठं आहे तो शोधायचा. पर्याय तुम्हाला अंकामध्ये दिलेले आहेत, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक आलेला आहे आपला 3. बघा परीक्षेत अतिशय सोपे सोपे प्रश्न येत असतात, आपण फक्त त्या प्रश्नांची भाषा समजून घ्यायची आहे. आता पुढचं उदाहरण पहा नीट. खालीलपैकी चुकीचा पर्याय शोधा. आता या ठिकाणी तुम्हाला 4 पर्याय दिलेले आहेत आणि ह्या चारही पर्यायामधला एक पर्याय चुकीचा आहे, तो तुम्ही शोधून काढायचा आहे. आता कसा शोधायचा बघा, आपण पर्याय क्रमांक 1 पाहूया. 23 अधिक 25 बरोबर 48. तुम्ही गणितच करायचं. आता हे एक पर्यायचं सोडून घेऊया. 23 अधिक 25, बेरीज करायची, 3 आणि 5 8, 2 आणि 2 4, ह्याची आली 48. म्हणजे हा पण पर्याय काय आहे, बरोबर आहे. आता आपण पर्याय क्रमांक 2 पाहूया. 38 अधिक 31, 38 अधिक 31, 8 आणि 1 9, 3 आणि 3 6 बरोबर. उत्तर किती आलं 69. म्हणजे ह्याचं आणि हे पण बरोबर आहे, हा पण पर्याय बरोबर आहे. आता पर्याय क्रमांक 3 पाहूया. 43 अधिक 54, 43 अधिक 54, 3 आणि 4 7, 4 आणि 5 9. उत्तर किती येते आपलं इथं 97. पण ह्यानी किती दिलं इथं 88. म्हणजे हे उत्तर कसं आहे, चुकीचं दिलेलं आहे. आपण ह्याला चूक करून ठेवूया. आता पुढचा आपण पर्याय क्रमांक 4 पण सोडवून घेऊ. 70 अधिक 15, तर पहा, 5 5, 7 आणि 1 8, उत्तर 85 आलं, इथं पण 85 आहे, म्हणजे हा पण पर्याय बरोबर आहे. आपल्याला काय सांगितलंय त्यांनी? चुकीचा पर्याय शोधा. मग आता आपला पर्याय कुठला येणार आहे चुकीचा, चूक केलेला? पर्याय क्रमांक 3. परीक्षेमध्ये तुम्ही पर्याय क्रमांक 3 आहे त्याचा तुम्ही गोल रंगवायचा आहे. तर चला मग आणखीन आता पुढच्या उदाहरणांचा काही आपण सराव करूया. तर पहा, 6 दशक 7 एकक बरोबर किती? आता नीट लक्ष द्या, इथं काय दिलेलं आहे तुम्हाला? दशक आणि एकक असं त्याच्या मागं लिहिलेलं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, 6 दशक म्हणजे किती? 60 असं लिहून काढा. त्यानंतर दिलेलं आहे 7 एकक, 7 एकक बरोबर ह्याच्या खाली लिहायचं आहे, एककाच्या खाली तुम्ही एकक असा लिहून काढायचा आहे. यांची काय करायला सांगितली तुम्हाला? बेरीज. आता मग यांची आपण बेरीज करू. 7 7, 6 6, किती आली? 6 दशक 7 एकक 67 आली. आता तुम्हाला बघा दशक एकक शिकवलेलं आहे त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं असेल, 6 दशक म्हणजे 60 आणि 7, 60 आणि 7 67 असं तुम्हाला पटकन सांगता येतं. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. आता पुढचा प्रश्न पाहू. 40 अधिक 50 बरोबर किती दशक? आता ही पण बेरीज सोपी आहे. 40 अधिक 50 यांची बेरीज करून घेऊ. 0 0, 4 आणि 5 बरोबर 9. तर इथं उत्तर किती आलेलं आहे आपलं? 90. आपण पटकन काय करतो, 90ला टिक करतो, पण तसं नाही. आपल्याला काय विचारलंय? किती दशक? दशक विचारलेत. हे 90 काय आहेत? हे 90 एकक आलेले आहेत. मग ह्याचे दशक 90 हे एकक आहेत, 90चे आपण दशक करून घ्यायचे. मग दशक किती येतील बरं ह्याचे? 9. अगदी बरोबर, 9 दशक बरोबर 90. म्हणून ह्या 90 एककाचे दशक किती होणार आहेत? 9. म्हणून आपला पर्याय क्रमांक आलेला आहे 4. तर हा प्रश्न इथं व्यवस्थित सोडवून घ्यायचा. अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये 100% येऊ शकतात, त्याला चुकायचं नाही, कारण आपण बेरीज येत असते आपल्याला, आपण बेरीज करतो पटकन 90 असं 90चा गोल रंगवतो, अजिबात तसं करायचं नाही. प्रश्न काय विचारलेला आहे तो नीट समजून घ्यायचा आहे. आणि 90 हे एकक आलेले आहेत, एककाचं आपण दशकामध्ये रूपांतर करून घ्यायचं. किती आलेलं आहे? 9 आलेला आहे. 9 दशक बरोबर 90. तर अशा पद्धतीने तुम्ही उदाहरण सोडवायचं आहे. तर चला आता आपण आणखीन एक प्रश्न सोडवूया. 25 अधिक 17 अधिक 19 बरोबर किती? तर बघा आता इथं 3 अंक तुम्हाला दिलेले आहेत, 3 संख्या आहेत, 25, 17 आणि 39 अशा 3 संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. आपण दोन संख्या घेऊन जशी करतो, फक्त त्याच्यामध्ये तिसरी संख्या तुम्ही जास्त घ्यायची आहे. बेरीज आहे त्याच नियमानं करायची आहे. बघा आता 25 पुन्हा अधिक 17, एक दशक. इकडचं घर आहे ते आपण एककाचं लक्षात ठेवायचं आणि इकडचं दशकाचं. तर आता अधिक, पुन्हा डबल अधिकचं चिन्ह आणि इथं काय करायचं आता 39, 3.9 एकक. आता पहिल्यांदा इकडून म्हणजे एककाकडून तुम्ही बेरीज करायची आहे. आता तुम्ही काय करा, 5च्या 5 रेषा ओढा, 7च्या 7 ओढा, 9च्या 9 ओढा आणि सगळे मिळून तुम्ही रेषा मोजायच्या आहेत. तर बघा 5 आणि 7 12 आणि 12 आणि 9 किती येतं, 21 येतं. आता तर 21 मध्ये 1 जे आहे ते एककाच्या घरात लिहायचं आणि 2 जे आहे ते काय आहेत, 2 हे दशक आहेत. मग हा 2 दशक उचलायचा आणि इकडे दशकाच्या घरात नेऊन ठेवायचा. आता आपण दशकाच्या घरातल्यांची बेरीज करून घ्यायची. हे 2 हातचा आलेले 2 आणि हे 2 4, 4 आणि 1 5, 5 आणि 3 8. तर आपलं उत्तर किती आलेलं आहे, 81. तर 81 पर्याय क्रमांक आहे 4. तर बघा अशा पद्धतीनं परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न येत असतात. प्रश्न नीट समजून घ्यायचे आणि व्यवस्थित विचार करून सोडवायचा आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपला हा आजचा भाग इथं संपलेला आहे. आणखीन काही उदाहरणं आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटद्वारे सांगायचं आहे आणि ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं.